नागपूर ते गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा आज मुंबईतील आझाद मैदानावर काढण्यात आला. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने झालेल्या या मोर्चात दहा हजाराहून अधिक बाधित शेतकरी सहभागी झाले होते. यामध्ये KOLHAPUR जिल्ह्यातील चार हजार शेतकरी सहभागी झाले होते. काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील, आमदार रोहित पाटील, आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीण स्वामी, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार संजय घाटगे, शेकापचे माजी आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला.
सरकारनं जर न्याय नाही दिला तर पुढच्या वेळी आम्ही आमची जनावरं, जे आमचे ट्रॅक्टर असतील ते शेतकरी बाधित शेतकऱ्यांचे सगळीजण आम्ही त्या कले प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती ज्या त्या जिल्ह्यानं जायचं. आम्ही KOLHAPUR जिल्हा आमचा आम्ही त्यात माघारी पडणार नाही.
माझी एक एकर जमीन आहे, ती संपूर्ण या शक्तीपीठ महामार्गात जात आहे. मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मला, माझ्या आई वडिलाला, सगळ्यांना आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय नाही. एक जिद्द, एक जिद्द.
कुठल्याही शेतकऱ्याची मागणी नसताना भाजप सरकारनं हा शेतकऱ्यांची थडगी बांधून हा शक्तीपीठ महामार्ग रचण्याचा जो डाव आखलेला आहे तो आम्ही हाणून पाडणार आहे.
KOLHAPUR, सांगली, सोलापूर, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सिंधुदुर्ग, बीड, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.